नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
माडग्याळ तालुका जत येथील महिला गट शेतकऱ्यांनी तुरीचे रोपे तयार करून ठिबक आणि मल्चिंग करून बेडवर लागवड केली. नाविन्यपूर्ण प्रयोग केला. 12 क्विंटल उत्पादन तुरीचे घेतले. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ थेट शेतकरी गटाला शाबासकीची थाप देण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. तालुक्यात अवेळी पडणारा पाऊस, रोगाचा प्रादुर्भाव यामुळे तूर पिकाचे क्षेत्र कमी होऊ लागले आहे. माडग्याळ गावातील समता महिला गटाने एकत्र येऊन तूर पीक करायचे ठरवले. मागील 4 ते 5 वर्षाचा विचार करता एकरी सरासरी 4 ते 5 क्विंटल असे तुरीचे उत्पादन शेतकऱ्यांच्या हाती यायचे आणि कधीकधी शेतकरी जनावरांना चारा म्हणून पण सोडून देत असत. त्यामध्ये तुरीचे रोपे तयार करून 20 दिवसांनी त्याला ठिबक आणि मल्चिंग करून बेडवर लागवड केली. त्यामुळे पिकात कोणतेही तण आले नाहीत, खर्चात बचत झाली. या प्रयोगाला महात्मा फुले कृषी विद्यापीठ तूर विषयाचे शास्त्रज्ञ व पाणी फाउंडेशनमार्फत घेतल्या जाणाऱ्या ऑनलाईन पद्धतीच्या शेती शाळेत मार्गदर्शन केले. अगदी सोप्या भाषेत आणि योग्य वेळेवर मार्गदर्शन केले. तूर उत्पादनात वाढ झाली. शास्त्रज्ञांनी दिली भेट. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार कुटे, कडधान्य सुधार प्रकल्प प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर चांगदेव वायाळ, कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर विश्वास चव्हाण, शास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद तोत्रे यांनी शेतकरी गटाला भेट दिली. तूर पिकामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामाची पाहणी केली. गटांसोबत संवाद. शास्त्रज्ञांनी गटांसोबत संवाद साधला. यावेळी तालुका समन्वयक तुकाराम पाटील, प्रशिक्षक अवधूत गुरव, प्रशांत गवंडी, महादेव माळी, श्रावण कोरे, शशिकांत माळी, सरपंच अनिता माळी व गटातील इतर सदस्य उपस्थित होते.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और